परभणीमध्ये काल मोर्चा पार पडला आणि या मोर्चादरम्यान Manoj Jarange पाटील यांनी धनंजय मुंडे यांना बाहेर फिरकू देखील देणार नाही असं वक्तव्य केलं गेलंय. त्या वक्तव्यावर ओबीसी नेते प्राध्यापक टी.पी.मुंडे सर आपल्यासोबत सविस्तर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत. काय जे परभणीमध्ये काल मोर्चा पार पडला आहे त्या मोर्चामधील जे वक्तव्य आहे मनोज जरांगे पाटीलचं, त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही नाही प्रश्न असा आहे, आता Manoj Jarange यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यामध्ये बी अशाच प्रकारची बोंबाबोंब मारण्याचा प्रयत्न केला, परंतु कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या कायद्यामधूनच आरक्षण मिळेल ना, तेही त्यांनी त्या ठिकाणी बोलल्या गेलं. आता प्रश्न असा आहे की मनोज जरांगेंनी एकदम खालच्या पातळीला येऊन धनंजय मुंडे साहेबावरही बोलल्या गेलं, समाजावरही बोलल्या गेलं. आता असे मी मागच्याही माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या ह्यानी असे जे काही वाचाळ वीर आहेत यांना थांबवावं ना, कायदेशीर कायदेशीर थांबवावं. मूक मोर्चा म्हणायचं आणि वाटल ते म्हणजे तिथं बडबड करायची, वाट वाटल ते दुसऱ्याची जात गोत काढायची. आणि त्यांनी तर त्या जाहीर सभेमध्ये धनंजय मुंडे हरामखोर, हरामखोर म्हणजे त्याला शिवी द्यायचा कुणा अधिकार दिलाय, कुणा अधिकार दिलाय? म्हणून त्या ठिकाणच्या प्रशासनानं सुद्धा, त्या ठिकाणच्या एस पीनं सुद्धा पुण्याच्या परभणीच्या त्याच्यावर गुन्हा नोंद करावा, गुन्हा नोंद केला पाहिजे. हरामखोर एक मंत्री आहेत, मंत्र्यांना हरामखोर म्हणतात का? हा,
सुरेश सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील किंवा Manoj Jarange पाटील असतील, हे नेहमी धनंजय मुंडेंना टार्गेट करतायत कसं आपल्याला वाटतंय?
हे पहा, प्रकाश सोळंके आज आमदार आहेत, तिकडे आष्टीमधून सुरेश धस आमदार आहेत, दोघं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, परंतु आघाडीमधून युतीमधून एकत्रच आहेत. आता त्यांना ह्या गोष्टीमध्ये जाणीवपूर्वक राजकारण आणण्याचं काय कारण आहे? याचं मुख्य कारण आहे त्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठतंय की धनंजय मुंडेला जर आम्ही एकड बाजूला काढलं तर आपला नंबर त्या ठिकाणी लागेल, अजय दादा आपल्याला मंत्री करतील आणि पुन्हा आणखी आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करतील, हे स्वप्न प्रकाश सोळंके पाहत आहेत. म्हणून अशा प्रकारचे बेछूट आरोप धनंजय मुंडेवर करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, म्हणत आहेत.
घरात घुसून मारेल हे जे वक्तव्य आहे परभणीमध्ये Manoj Jarange पाटील यांनी केलेलं, त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही, आता घुसून मारतो त्यांनी ते बोलताना मी सांगितलं, मी त्याची बाई हे मोर्चातलं भाषण ऐकलं मी, इकडं परभणी आहे, तिकडं उस्मानाबाद आहे, परळीमधल्या अगर बीडमधल्या कुणी जर काही केलं तर त्यांना ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये आहेत आम्ही आता सगळे जाऊन घराघरात घुसून मारू. मारण्याची भाषा, मारण्याची भाषा. म्हणून मी म्हणतो की प्रशासन काय करतंय, पोलीस अधिकारी करतात काय तिथं? आणि जर आम्हासारख्याने बाकीच्या लोकांनी जर काही केलं, अरे ते जातीवादी करायला लागले, जातीवादी करायला लागलेत. अरे ह्या तुमचा किती मोठा जातीवाद आहे. मग जातीवाद असून ते असून दोन समाजामध्ये तुम्ही तेढ निर्माण करायला, एकीकडे ओबीसी समाज, एकीकडे मराठा समाज, काय प्रकार आहे हे? मग तुम्हाला महाराष्ट्र शांत राहू द्यायचा नाही का? तुमच्या नेत्यांनी वरून काही सांगितलंय का तुम्हाला? हा, वेगवेगळ्या प- पक्षातल्या लोकांना हे असं बोला म्हणून, आणि काही तुमचे पक्ष नेते सांगणार नाहीत, पण इतर पक्षाच्या नेत्याकडून तुम्ही ऐकायला लागला का? हे लक्षात घ्या.
सातेफळ या ठिकाणी जे भगवान बाबांच्या प पोस्टरची जी हे झालेलं आहे, विटंबना झालेली, त्याकडे कसं पाहता?
हे पहा, भगवान बाबा हे संत महात्मे आहेत, राष्ट्रीय संत आहेत. संतांना जात पात धर्म पंथ कधी नसतो. परंतु इसुब वडगावच्या हद्दीमध्ये पोलीस स्टेशनच्या त्या ठिकाणी दहीफळ साथेफळ साथेफळ हे गाव आहे. या गावामध्ये एका चौकामध्ये भगवान बाबाचा मोठा बॅनर लावलेलं होतं, त्या ठिकाणी डिजिटल डिजिटल बॅनर लावलेलं होतं आणि ते त्या नराधमाने फाळलं हो, आणि फाळलं ते फाळलं, त्याच्यावर बुटानं तुडवलं आणि बुटानं तुडवून परत एवढ्यावर बी थांबलं नाही ते, तर त्यांनी त्याच्यावर शेण टाकलं. अशा प्रकारची जर एखाद्या संतांची, संत काय एका कोणत्या जातीचे नसतात, कोणत्या एका धर्माचे नसतात, पण भगवान बाबा वंजारा समाज जन्मालेले म्हणून त्यांचं कुणाचं पोटसूळ उठत असेल, त्यामुळं हा जो दीपक गाडगे जो आहे हा कोण आहे, हा पोलिसने तपास करावा. कोण आहे हा, कोणत्या समाजाचा आहे, मग ह्याच्यावरून त्यांना कळेल ना. हा,
खरं तर
यामध्ये यामध्ये स्पष्ट असं कळतंय की हा मराठा समाजाचा असावा. बरे, मराठा समाजाला आम्ही पूर्णतः दोषी कधीच म्हणलेलं नाही, म्हणत बी नाहीत, पण हे असे जे बांडगुळं हे कोण तयार केलेलं आहे, ह्यांच्या मागं कोण आहे, बोलीचा धनी कोण आहे यांचा, याचाही शोध पोलिसने लावला पाहिजे. मी मी पोलीसचं अभिनंदन करेन की ताबडतोब पोलिसांनी हे लक्षात घेऊन त्या एका बदमाशाला अटक केलंय.
आरोपी
त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला न्यायालयात उभं केले. त्याला आता दोन तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्याला त्यांना चांगला चोप देऊन केलं पाहिजे. आणि अशा एवढ्या राष्ट्रीय संतांचं जर असं करत असेल तर या सुद्धा असल्या नराधमाला, असल्या माणसाला, मादरचोदाना त्याला फाशी दिली पाहिजे.
आरोपी तर अटक केलेत. काल परभणीमध्ये मोर्चा पार पडला, आज पुण्यामध्ये देखील मोर्चा पार पडतोय.
आता हे पहा, मला हेच कळत नाही. ठीक आहे, संतोष देशमुख यांची हत्या झाली, अतिशय दुर्दैवी आहे. असं कोणत्याच कोणाचं कोणत्याच व्यक्तीचं व्हायला नाही पाहिजे, याच्या याच्याशी आम्ही सहमत आहेत. परंतु आता त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत हे सगळे पकडल्या गेलेले आहेत. आता पकडल्या गेल्याच्या नंतर पुन्हा मोर्चे काढण्याची काय गरज आहे? पुन्हा मोर्चे काढण्याची काय गरज आहे? अगोदर तुम्ही बिर्डा मोर्चा काढला, त्याच्यामध्ये असलेले आरोपी यांना फाशी द्या, यांना मोका लावा, वाटल ते करा, चांगली गोष्ट आहे. अहो काय करायचे केलं पाहिजे, ते चौकात उभा राहून गोळ्या घातल्या पाहिजे, याही मताचा मी आहे, त्याचा विषय नाही आहे. पण तुम्ही इतर समाजाला का घेऊन पडू लागलेला आहेत? याच्यामध्ये दोन समाजा समाजामध्ये तुम्ही का भांडण लावतायत? हे तुम्ही नेते मंडळी, हां, जरांगे असतील, प्रकाश सोळंके असेल, सुरेश धस असेल,
याच्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतोय असं वाटतंय तुम्हाला?
दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतेच. हा एकीकडं हा ओबीसी समाज आणि दुसरीकडं मराठा समाज, आणि यांनी अशाच प्रकारचं एका एका समाजाला ओबीसी मधल्या एका एका समाजाला टार्गेट करून त्यांना बाजूला काढायचं, त्यांना प्रवाहात येऊ द्यायचं नाही, अशा पद्धतीनं काही गोष्टी बोलल्या गेल्या आणि बोलल्या जाते.
काल काल गुणरत्न सदावर्ते त्यांचं एक वक्तव्य, स्टेटमेंट, प्रतिक्रिया आहे, यावर पोलीस प्रशासन गप्प का असा थेट सवाल जे आहे ते त्यांनी उपस्थित केलाय. आता खरं ते तसं म्हणतायत, मग तुमची पोलीस प्रशासनाला काही मागणी वगैरे आहे का?
हो, पोलीस प्रशासनाने मी मागणी केली ना आता की पोलीस प्रशासनानं कालच्या ह्याच्यावर जे काही वक्तव्य ज्यांनी ज्यांनी ह्या दोघा तिघा जणांनी केलेले आहेत यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. गुन्हा दाखल कोणत्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे. आम्ही संयमी आहोत, ते म्हणतात आम्ही संयमी आहोत, आम्ही सगळं सगळं आम्हाला त्याचं हे करायचं नाहीये. कुठला संयम आहे बाबा? हरामखोर आवला, ह्याच्या घराने घुसू घुसू मारू. दोन एक इकडचं इकडं परभणी आहे, तिकडून उस्मानाबाद आहे, मध्ये बीड आहे, घुसू घुसू मारू घरायनी. म्हणजे याचा अर्थ बीडकडचे उस्मानाबादकडचे लोक बोलवायचे, परभणीकडचे लोक बोलवायचे आणि या समाजाच्या ओबीसी समाजाच्या माणसांना घराघरामध्ये घुसून बीड जिल्ह्यामध्ये मारायचं, हा त्यांचा कट आहे का? मला असं वाटते बिलकुल त्याच्या बोलण्यावर हा कट आहे.
आणि हे कटावर हे चाललेलं जे काही जाती जातीमध्ये जे काही मोठ्या प्रमाणात ही तेढ निर्माण करू पाहतायत यांच्या भाषणामधून, हे थांबवले पाहिजेत.
तुम्ही तुम्ही रस्त्यावर उतरणार आहात का मोर्चा वगैरे?
अरे बाबा, मी तर कसं आहे, आम्ही संयमी माणसं आहेत ना, त्यांच्यासारखे आम्ही नाही आहेत. काही बोलायचं इकडं बोलायचं नाही इकडं चालायचं, आम्ही तसं नाही आहे. आम्ही संयमी आहोत. मी मागच्याही माझ्या पत्रकार परिषदेत सांगितलंय, आम्ही पाहतो आहोत पाहतो आहोत काही शांत पद्धतीनं हो थांबत असेल तर काही हरकत नाही, परंतु याच्यामध्ये काही शांतपणा थांबण्याचा काही विचार दिसेना नाही. आणि म्हणून ओबीसी समाजसुद्धा रस्त्यावर उतरल, निरिकामं वातावरण होऊ होऊ देऊ नका. म्हणजे तुम्हाला ओबीसी विरुद्ध मराठा असं करायचंच आहे, करायचंच आहे. पण हे प्रशासनानं लक्षात घ्यावं, पोलिसनं लक्षात घ्यावं. हेही मी आपल्याला त्या पोलिसना आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की असे जे काही लोक बोलतात आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. नसेल तर पुन्हा नंतर ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावर उतरेल आणि एकदा जर रस्त्यावर उतरला तर पुन्हा थांबणार नाही. आम्हालाही मोर्चे घेराव धरणे काढता येतात, पण आम्ही म्हटलं बाबा तुम्हाला दुःख झालेले, बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला, दुःख झालेले, चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये सर्व लोक सामील झाले होते, सर्व लोक माणसं सर्व जातीचे लोक होते.
याच्याकडून राजकारण होतं असं वाटतं?
फार मोठ्या प्रमाणात राजकारण, हे राजकारण काय आहे? धनंजय मुंडेने राजीनामा दिला पाहिजे, पंकजा मुंडेने राजीनामा दिला पाहिजे, त्यांना पालकमंत्री करू नका, म्हणजे हे राजकारणच आहे ना. मग काय बाहेरचे आणून इथं हे करायचे का पालकमंत्री?
सुरेश धसांचं देखील वक्तव्य असं की विटेकर किंवा सोळंकेंना मंत्रिपद द्यावं, पण धनंजय मुंडेला मंत्रिपदातून हकालपट्टी करावी अशी देखील मागणी.
अरे बाबा, सुरेश धस कोण आहे? सुरेश धस काही बॉस आहे का? हा, तिकडं मुख्यमंत्री बसलेत, तिकडं अजयदादा बसलेले आहेत, तिकडे एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत, हे सर्व बसलेले आहेत ना. हे निर्णय घेणारा सुरेश धस कोण आहे? काय संबंध आहे त्याचा? त्याचं पोटसूळ उठायला लागलं हे खरं आहे ना, पण त्याचा काही फायदा होणार नाही ना, काही फायदा होणार नाही. ठीक आहे, तुम्हाला हे दोघंही ते आरडायला लागलेत, ओरडायला लागलेत, काही फायदा होणार नाही. पालकमंत्री धनंजय मुंडेच होईल, धनंजय मुंडेच होईल. का होणार नाही? का होणार नाही? का न होणार नाही? ते काही गुन्हेगार आहे का? त्याच्यावर काही केसेस आहे का? मग त्यांच्यावर केसेस नसताना, गुन्हेगार नसताना का त्यांना तुम्ही पालकमंत्री करू नका म्हणतात? का त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्या म्हणतात? हे फार मोठं चूक आहे, फार मोठी चूक आहे, असं बोलता कामा नये.
धन्यवाद. हे होते महाराष्ट्राचे नेते, ओबीसीचे नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.